नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की रात्री झोपेमध्ये जे लोक दचकून उठतात याच्या पाठीमागचं शास्त्र काय, कारण काय आणि ते कसं थांबवता येईल हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, अनेक लोक आहेत जे मध्यरात्री किंवा रात्री झोपेमध्ये दचकून उठतात, अचानक ओरडतात, किंचाळतात. यामध्ये देखील दोन प्रकार आहेत. तो ओरडतो हे त्याला समजत नाही, आजूबाजूला जे लोक आहेत त्यांना समजते की हा ओरडतोय, काहीतरी विचित्र बोलतोय, किंवा कधीकधी जो ओरडतोय त्याला समजतं की मी ओरडून उठलोय. आता हे होण्यापूर्वी असं काही कारण घडतं की काहीतरी भयंकर विचित्र स्वप्न पडतं किंवा श्वास गुदमरतो, हात हलवता येत नाही, पाय हलवता येत नाही, श्वास गुदमरलेला असतो, ओरडण्याचा प्रयत्न करतो पण घशातून आवाज बाहेर जात नाही. अशा भयंकर कंडिशनमध्ये एक क्षण असा येतो की तोंडातून मोठ्यांदा आवाज बाहेर येतो आणि ओरडला जातो. आता दचकून उठण्याचे हे जे प्रकार आहेत, हे प्रकार रात्री बारा ते पहाट होण्या अगोदर हे प्रकार होत असतात. याच्या पाठीमागचं कारण जाणून घेण्यापूर्वी स सर्वप्रथम पहिल्यांदा हे जाणून घ्या की मनुष्याला दोन मन आहेत, एक बाह्य मन आणि एक अंतर्मन. माझ्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये हे मी व्यवस्थित समजून सांगत असतो, जे आलेत त्यांना माहीत आहे. बाह्यमन झोपी गेल्याशिवाय किंवा बाह्य मनातले विचार गेल्याशिवाय मनुष्य झोपी जात नाही आणि ज्यावेळेला मनुष्य झोपी जातो त्यावेळेला अंतर्मन पूर्णपणे जागृत असतं. आता हे अंतर्मन अतिशय सूक्ष्म असतं आणि अंतर्मन ज्याचं व्यवस्थित जागृत झालेलं असतं किंवा ज्याला जागृत करण्याची कला माहीत आहे तो विश्वातील अनेक गूढ सत्य जाणून घेऊ इच्छितो किंवा घेऊ शकतो. त्याला विश्वातील सर्व गूढ सत्य समजतात. ध्यानधारणा योग यो योग शिबिरामध्ये किंवा जे ध्यानधारणा करतात याच्या पाठीमागचा उद्देश देखील असा असतो की बाह्यमन शांत करून अंतर्मन जागृती करणं. हे अंतर्मन इतकं महाप्रचंड असतं की हे संपूर्ण विश्वातील पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी सूक्ष्म शक्तीशी, अदृश्य शक्तीशी जोडलं जातं. ज्यावेळेला तुम्ही झोपी गेलेला असता त्यावेळेला तुमचं बाह्यमन झोपी जाऊन अंतर्मन जागृत असतं आणि ते बाह्य एनर्जीशी जोडलं जातं.
ज्यांना हा त्रास होत असतो दचकून उठण्याचा, त्यांच्या बाबतीत दोन प्रकार घ घडलेले असतात. एक तरी कोणीतरी काहीतरी काळी जादू केलेली असते, त्या जागेमध्ये काही भूत प्रेत पिशाच्या आत्म्यांचा दोष असतो, किंवा दुसरा प्रकार असा आहे की पहाटे पहाटे जर असं होत असेल तर जे पृथ्वीवरती दैवी आत्मे विचरण करत असतात ते त्या व्यक्तीला जागृत करणे करत असतात की उठ, आता साधना कर, आमच्याशी जोडला जा. म्हणजे दोन प्रकार हे प्रकार घडत असतात. अनेक वेळेला तुम्ही झोपलेला आहात आणि तुमच्या आजूबाजूला ज्या काही दुष्ट शक्ती आहेत, ज्या तुमच्यावरती हल्ला करायला येत आहेत, त्या तुमच्यावरती हल्ला करायला येत आहेत, परंतु तत्क्षणी तुमचं अंतर्मन तुम्हाला सावध करण्याचा प्रयत्न करत आहे. अंतर्मनावरती त्याचा बॅड इफेक्ट होतोय. जसं लोखंड आणि लोहचुंबक जवळ आल्यानंतर कसा इफेक्ट होतो त्याप्रमाणे होतोय. आणि असं झालं की एकदम दचकून उठतो आपण. आणि अनेक वेळेला हे असं देखील होतं की हे जे काही दुष्ट आत्मे असतात ते आपल्या शरीरावरती येऊन बसतात, परंतु लगेच आपलं अंतर्मन ते स्कॅनिंग करत असतं, तुम्हाला काही संदेश पाठवत असतं, जागा होण्यास परावृत्त करत असतं. आणि हे प्रकार असतात. म्हणजे करणी धरणी काळी जादू किंवा जागेतील दोष हे असू शकतात. तुमचे पूर्वज तुम्हाला काही संदेश देऊ शकतात, किंवा पहाटे पहाटे जे पवित्र आत्मा, ईश्वरीय आत्मा, देवता, वेगवेगळ्या देवता ह्या पृथ्वीवरती पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती विचरण करत असतात, त्यावेळेला त्या तुम्हाला काही संकेत देत असतात की जागा हो. अशा दोन प्रकार असतात. आता पहिला प्रश्न आहे की जर पहाटे पहाटे असं होत असेल तर जागं झाल्यानंतर तुम्ही नामस्मरण करायला बसा किंवा तुमच्या गुरुंनी काही मंत्र दिले असेल तर ते मंत्र जप करायला बसा, हा विषय सोडून द्या. परंतु जास्ती करून नकारात्मक शक्तीचा, नकारात्मक एनर्जीचा त्रास असतो. अशा वेळेला काय करायचं, एक तांब्याचा तांब्या, तांबे धातूचा तांब्या पाण्यानं गच्च भरायचा, त्यामध्ये मीठ टाकायचं, त्या पाण्यामध्ये ते मिठाचं पाणी तयार करायचं आणि तो तांब्या उघडा उघडा ठेवायचा, म्हणजे त्या तांब्यावरती काही झाकायचं नाही. असा उघडा तांब्या तुमच्या डोक्याच्या सरळ रेषेवरती सर्वसाधारणपणे एक दोन फूट तुमच्या डोक्याच्या लांब ठेवायचा झोपी जाण्यापूर्वी. आणि त्यानंतर झोपी जाण्यापूर्वी तुमच्या बेडरूममध्ये भीमसेनी कापूर जाळा, थोडासा धूप करा, थोडासा मंत्रोच्चारण करा, वातावरण पवित्र करून झोपी जा. यानंतर अजून एक महत्त्वाचा उपाय असा आहे की शक्तिशाली उपाय आहे नरसिंह मंत्र, भगवान नरसिंहाचा मंत्र. तो मंत्र असा आहे,
ओम उग्रवीर महाविष्णू ज्वलंत सर्वतोमुखम नृसिंह भीषण भद्र मृत्यू मृत्युम नमाम्यहम.
हा मंत्र एका हिरव्या कागदावरती किंवा पिवळ्या कागदावरती काळ्या शाईने किंवा लाल शाईने लिहायचा, याची घडी घालून उशीखाली घालून ठेवायचा आणि झोपायचं. त्याचबरोबर अजून एक उपाय आहे की हा मंत्र एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं झोपण्यापूर्वी, त्या पाण्यामध्ये एकटक पाहत हा मंत्र चार पाच मिनिटं म्हणायचा, ते थोडं पाणी प्यायचं, थोडं आजूबाजूला शिंपडायचं आणि झोपी जायचं. असं झालं तर हा त्रास निघून जातो, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि जे काही दुष्ट आत्मे तुमच्यापर्यंत येत आहेत ते येत नाहीत आणि दचकून झोपेतून जागे होण्याचा प्रॉब्लेम निघून जातो. आता अजून एक विशेष सूचना तुम्हाला द्यायची आहे की जे लोकांचा संचार मोकळा होत नाही, काही त्रास आहेत, गुरुदीक्षा असेल, आध्यात्मिक काही अडीअडचणी आहेत आणि ज्यांना मला भेटायचं आहे किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचे त्यांच्यासाठी मी खाली खो फोन नंबर दिलेला आहे. तसेच आपलं जे कोडी सोडवण्याचं शिबिर आहे ते शिबिर आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आणि ध्यानधारणा योग शिबिराची तारीख बदललेली आहे. ध्यानधारणा योग शिबिर आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजे या दोन गोष्टींची नोंद घ्या. ज्यांना कोडी सोडवण्याचं, गादी सोडवण्याच्या शिबिराला यायचं आहे, ही शेवटची संधी आहे तुम्हाला. जे नवीन येणार आहेत, दोन शिबिरं झालेले आहेत, त्यांच्यासाठी शेवटची संधी आहे. त्यांनी खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून दहा तारखेला हे शिबिर आहे यासाठी यायचं आहे. आणि जे ध्यानधारणा शिबिर आहे ज्यामध्ये सर्व त्रास निघून जातात असे लोकांचे अनुभव आहेत, संचार मोकळा होत नसेल, दुष्टशक्तींचा त्रास असेल, मनाची शक्ती, बरंच काय, हे जे शिबिर ज्यांना करायचं आहे त्यांच्यासाठीचं शिबिर आहे ते शिबिर चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच सातारा शहराजवळ अतीत या गावी आहे. याचा पत्ता तो डिटेल्स तुम्हाला मिळतील. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.